Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
अतिक्रमण पथकासमोरच पेट्रोल ओतून आत्महत्येचा केला प्रयत्न. महापालिका प्रशासनाची उठली तारांबळ. मिरज मार्केट परिसरातील महात्मा गांधी उद्यानालगत असलेल्या रंगीला पान शॉप या पान टपरीचे अतिक्रमण हटविण्यासाठी महापालिका अतिक्रमण निर्मूलन पथक पोहोचताच परिस्थिती ताणली गेली. पानपट्टीचे मालक रियाज पठाण यांनी अतिक्रमण हटविण्यास विरोध करत स्वतःच्या अंगावर पेट्रोल ओतून घेऊन आत्मदहनाची धमकी दिली. यावेळी उपस्थित नागरिकांच्या अंगावरही पेट्रोल टाकण्याचा प्रयत्न केल्याने काही क्षण परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. या प्रकारामुळे अतिक्रमण पथकाला माघारी फिरावे लागले. दरम्यान पेट्रोल उधळण्याच्या प्रयत्नात दुकानातील काचा फोडण्यात आल्या. या घटनेमुळे मार्केट परिसरात मोठी गर्दी झाली होती. दरम्यान रंगीला पान शॉपला देण्यात आलेले विद्युत कनेक्शन एम एस बीने तोडले असल्याची माहिती मिळाली आहे. संपूर्ण प्रकार सायंकाळच्या सुमारास घडला. महापालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की संबंधित पानपट्टीचे बांधकाम हे अतिक्रमण असून त्यावर कोणताही कोर्टाचा स्थगिती आदेश नाही. रियाज पठाण हे खोटे सांगत आहेत. अतिक्रमण हटविण्याच्या कारवाईवेळी त्यांनी पेट्रोल ओतून घेत दंगल माजवली, तसेच दुकानातील काचांचे नुकसान केले. या प्रकारामुळे मार्केट परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पुढील कारवाईबाबत पोलीस आणि महापालिका प्रशासन पावले उचलणार असल्याचे समजते.
त्या दिवसापासून इथं खोका आहे. आमचा उदरनिर्वाह या खोक्यावरच चालतो आहे, सर्व कुटुंब. आता माझ आमचा भाऊ करतोय, भावानंतर आम भावाचे माझा मुलगा करतोय. आता तिसरी पिढी आमची चालू आहे ह्या खोक्यामध्ये. ह्याच्यावर आमचा उदरनिर्वाह आहे. अ- अतिक्रमण झाल्या झालं इथं सगळं ह्या साईडचं, तरी पण आ- आज आमची तर कोर्टात तारीख चालू आहे. तारीख आमची आठ बारा दोन हजार पंचवीस आहे सोमवारची. तरी पण नगरपरिषद येऊन आमचा आता संध्याकाळी चार पा- पाच सहा वाजता येऊन खोका काढायचा प्रयत्न करावा लागेल.